T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. ससून रुग्णालयातून वैद्यकीय अधीक्षक आणि डॉक्टरांचे शिक्के चोरून बनावट वैद्यकीय प्रमाणपत्र तयार करणाऱ्या एकास अटक करण्यात आली असून ससून रुग्णालयातील वैद्यकीय तज्ज्ञांनी पाळत ठेवून आरोपीला पकडले. आरोपीला बंडगार्डन पोलिसांनी अटक केली असून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर शैलेश शिवशंकर दामशेट्टी, वय सव्वीस, राहणार रास्तापेठ यांनी बा याबाबत बंडगार्डन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी प्रकाश पांडुरंग मोंडकर, राहणार कणकवली, सिंधुदुर्ग याला अटक करण्यात आली आहे. त्याचा साथीदार सतपाल पवार, राहणार कराड, सातारा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ससून रुग्णालयातून चौदा डिसेंबर रोजी वैद्यकीय अधीक्षकांच्या कार्यालयातून दोन शिक्के चोरीला गेले होते. त्यानंतर वैद्यकीय अधीक्षकांच्या कार्यालय परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी केलेले चित्रीकरण तपासण्यात आले, तेव्हा चित्रीकरणात मोंडकर आढळून आला. प्रमाणपत्रावर वैद्यकीय तज्ज्ञांची स्वाक्षरी केली जाते, त्यामुळे आरोपी स्वाक्षरी घेण्यासाठी वैद्यकीय अधीक्षकांच्या कार्यालयात येईल याची खात्री वैद्यकीय तज्ज्ञांना होती. मोंडकरने बनावट प्रमाणपत्र तयार केले. बनावट वैद्यकीय प्रमाणपत्रावर स्वाक्षरी घेण्यासाठी तो वैद्यकीय अधीक्षकांच्या कार्यालयात आला. वैद्यकीय तज्ज्ञ आणि कर्मचाऱ्यांनी त्याला पकडले. त्यानंतर बंड गार्डन पोलिसांच्या ताब्यात दिले. सतपाल पवार मुख्य आरोपी असून त्याने मोंडकर याला मुंबईतील बेस्टमध्ये कामाला लावतो असे सांगून एक लाख रुपये उकळले होते. त्यानंतर त्यांनी ससूनमधून वैद्यकीय प्रमाणपत्रासाठी शिक्के चोरून नेले. या शिक्क्यांचा आणखी कोठे वापर करण्यात आला आहे का, या दृष्टीने पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे. पोलीस उपनिरीक्षक सौरभ माने तपास करतायत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.